श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो आणि तुमच्या सर्वच चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, अगोदर तर सर्वांना माफी मागते, कारण मी भरपूर 2-3 दिवस झाले, म्हणजे 4 दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही आहे. कारण मी पण जॉब करते, तुम्हाला माहिती आहे, जॉब असला म्हणजे बाकीचे कामं पण भरपूर वाढतात, जॉबमुळं टाईम मिळत नाही, त्यामुळं थोडा लेट येत जाईल आपला व्हिडिओ, पण नक्कीच 2-3 दिवसामध्ये एक व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच आणणार मी. तुमच्यासाठी काही प्रश्न असतील तुमचे किंवा सेवा हव्या असतील तर नक्की कमेंट करत चला. 2-3 दिवसांनी का होईना पण तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. त्यासाठी व्हिडिओला सर्वांनी सबस्क्राईब करा. जे पण ताई दादा नवीन आपला व्हिडिओ बघत असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून जे आपले नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा काय होतं ना, सतत घरात दवाखाना, काही ना काही कारणामुळे दवाखाना चालू असतो. घरात सतत कटकटी असतात, घरात कुठलंही शुभ काम होत नाही, काही ना काही कारणावरून घरात भांडणं चालत असतात की लहान मुलं अचानक रडू लागतात, दवाखाना करूनही त्यांचं रडणं बरं थांबत नाही, घरातील मुलांचा जो ताप असतो तो उतरत नाही, किंवा कायम घरात एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर हा प्रकार घरात चालू असेल किंवा घडलेला असेल तर आपण काय करतो ना, आयुष्यात येणारं जे आपल्या घरामध्ये येत, म्हणजे घरामध्ये येतं, घराबाहेर फिरतो, कुत्रं, मांजर, पशु पक्षी हा त्यांचा आणि तुमचा काही ना काही संबंध असतो. यालाच ऋणानुबंध असे म्हणतात. घरात चिमण्यांची चिवचिव करणं हा अतिशय शुभ संकेत मानला जातो. ह्या सर्व गोष्टी श्रीपाद श्री वल्लभ ग्रंथ वाचाल तर त्यामध्ये तुम्हाला कळून येतील, तेव्हा या गोष्टी तुम्हाला वाचायला मिळतील. तुम्ही ज्यांचा विश्वास नसेल या गोष्टीवर त्यांनी नक्कीच एक वेळा श्रीपाद श्री वल्लभ ग्रंथ वाचून बघा. कारण मी ज्या पण तुम्हाला सेवा देते ह्या उगाच्याच अंधश्रद्धेमुळे किंवा कुठून ऐकून अशा देत नाही, तर ह्या सेवा, हे जे उपाय आहे हे सर्व आपल्या ग्रंथामध्ये आहे, त्यामधले शोधूनच मी तुम्हाला उपाय देत असते, त्यामुळे आपल्याला लेट होत असतं.
कारण रोज शोधणं शक्य नाही आहे, तरी मी तुमच्यासाठी प्रयत्न करते. तर बघा, ज्यांना वाचायचं असेल त्यांनी नक्की वाचून घ्या, त्यामध्ये दिला आहे. बघा, घरात जेव्हा चिमणीचा आवाज येतो, चिवचिव असा आवाज येतो, तेव्हा आपल्या घरात शुभ वातावरण तयार होतो, चांगल्या गोष्टी घडतात. पण असे काही जीव आहे की जे तुमच्या घरात आल्यावर तुमच्या घराला नजर लागली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नजर दोष फार वाईट असतो. काहींची नजर खूप स्ट्रॉंग असते. बघा, तुमच्या घराला जर अशी नजर लागली तर त्याचे खूप वाईट परिणाम भोगावे लागतात. मी तुम्हाला सांगते, असे दोन जीव जर तुमच्या घरात आले तर समजून घ्या नजर दोष आहे. तर एखादा जीव आपल्या घरात आला तर त्याचा वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. यालाच कोणीतरी काही केले आहे, करणी बाधा म्हणतो. त्याचबरोबर तुमच्या घरात कोणी पाहून आले आणि तुमच्या घरातील वस्तू पाहून त्यांनाही असे वाटते की याचं आयुष्य तर किती चांगलं आहे, याचं घर खूप सुंदर आहे, याचप्रमाणे सुद्धा नजर लागते. तुम्ही अनुभव करा, तुम्ही घर एकदम छान व्यवस्थित सजवा आणि कोणाला तुमच्या फ्रेंडला घरात बोलवा, ते तुम्हाला म्हणतीलच घर किती सुंदर ठेवलं आहे, किती छान सजून ठेवलं आहे. ती पण आपल्याला नजर लागते. बघा, कोणी कोणी या गोष्टीवर करणे बाधेवर विश्वास ठेवत नाही, तर कोणी कोणी करणे बाधेवर विश्वास ठेवत असतात. तुम्हाला मी विश्वास ठेवा हे म्हणत नाही आहे, पण हे तुम्हाला मान्य नाही मान्य हे तुमच्यावर आहे, पण तुम्ही याला खोटं म्हणून सुद्धा चालत नाही. बघा, आता एक छोटासा भोवरा असतो जो घरात मातीचं एक होल करून राहतो. तोच जर तुमच्या घरात आहे किंवा तुमच्या कानाजवळ येऊन काही आवाज करतो, भुनभुन करतो, हा भोवरा म्हणजेच हा भिंगोटा जो काळा आहे येत असेल तर समजून घ्या घराला नजर लागली आहे. आणि नजर लावणारे आपल्याच जवळचे असतात. बघा, घरातल्यापेक्षा बाहेरचे साथ देत असतात, पण घरातील व्यक्तीच आपण समोर जातो त्यांना बघवत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात घरातीलच व्यक्ती मोठे दुश्मन शत्रू असतात. तर असा भोवरा जर येत असेल तर समजून घ्या तुमच्या घराला नजरबाधा झाली आहे. दुसरी गोष्ट, घरात वटवाघूळ येणं ही सुद्धा तितकीच वाईट गोष्ट आहे. गाईला, कुत्र्याला जसं भूकंप येण्या अगोदर त्यांना समजतं, त्याचप्रमाणे वटवाघूळ घरात येणं हे वाईट आहे. स्मशानात जास्त वटवाघूळ पाहायला मिळतात, अर्थातच तेथे वाईट शक्ती, निगेटिव्हिटी जास्त प्रमाणात आहे. त्याच पद्धतीने तुळशी प्रत्येकाच्या घरात आहे. आपण तुळशीची खूप काळजी घेतो, पाणी, खत वगैरे व्यवस्थित टाकतो, तरीसुद्धा वारंवार तुळस वाढते, खराब होते. ते सुद्धा नजर दोष आहे हे सांगते. जेव्हा तुळस खराब होते तेव्हा तो आपल्यावरचे संकट तिच्यावर घेते. आता मी तुम्हाला सांगते की यावर काय उपाय आहे, तर लक्षात घ्या. एक मातीची पंती घ्यायची. सर्वांच्या घरात असेल त्या मातीच्या पंत्या मिळतील तुम्हाला, कारण दिवाळीसाठी आपण त्याच पंत्या यूज करतो. तर मातीची पंती घ्यायची, थोडी पिवळी मोहरी, 1-2 लाल मिरच्या, जाड मीठ टाकायचं आणि भीमसेन कापूर टाकायचा. परत सांगते, पंती घ्यायची, त्यामध्ये पिवळी मोहरी, लाल मिरच्या, जाड मीठ, कापूर या सर्व वस्तू टाकून घरात धूळ करायचा. याने काय होईल, तुमच्या घरातील जे जीवजंतू असतील, कापूर हा सकारात्मक ऊर्जा तयार करतो, पिवळी मोहरी आपल्या आयुष्यातील सर्व वास्तुदोष त्याचबरोबर निगेटिव्हिटी सगळी बाहेर काढते. लाल मिरची आणि जाडं मीठ याचासुद्धा नजर काढण्यासाठी फायदा होतो. या सर्व गोष्टी एकत्र करायच्या, त्यांचा धूर करायचा, संपूर्ण घरामध्ये पसरून द्यायचा. तुमच्या घरात असे जीव येत असतील तरी तुम्ही हा धूळ पसरू शकतात. नसेल येत तरीही हप्त्यातून एक वेळा हा धूळ करत चला, याचं तुम्हाला खूप लाभ होणार. हा छोटासा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
नक्कीच काही प्रश्न असतील तर कमेंट करा, आपण त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या गोष्टीची माहिती होईल. श्री स्वामी समर्थ.